एखाद्या दुकानाच्या बाहेर कपडे घालून उभा केलेला एखादा महिलांचा जो पुतळा असतो त्या पुतळ्याकडं पाहत पाहत सुद्धा काही जण पायात पाय गुंतून पडतात. म्हणजे स्त्रीचं आकर्षण पुरुषांना कशा पद्धतीनं असतं हे आपल्याला दुकानाबाहेर लावलेल्या पुतळ्यावरून लक्षात येतं, कारण की त्यावर चांगल्या चांगल्या पद्धतीचे कपडे घातलेले असतात. जर आपण पाहिलं तर महिला दिसायला अतिशय सुंदर असतात, म्हणून पुरुष त्याकडं आकर्षित होतात असं सुद्धा सांगितलं जातं. जगातल्या सगळ्याच महिला या सुंदर असतात हे त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी, त्यांच्या परिवारातल्या सदस्यांसाठी. पण मात्र आज आपण अशा जागतिक लेवलला बोलणार आहोत. जगाचा सर्वेक्षण करून एका सर्वेनं असं सांगितलंय की जगातल्या सगळ्यात सुंदर महिला नेमक्या कोणत्या देशात राहतात आणि त्या सुंदरतेची त्यांनी व्याख्या काय काय सांगितलेली आहे. नाहीतर आपल्या इकडच्या देशातल्या राज्यातल्या लोकांना वाटतं की आपल्या राज्यातल्या आपल्या इकडच्या महिला मोठ्या प्रमाणात सुंदर आहेत. तसं पाहायला गेलं तर सगळ्याच महिला या सुंदर असतात, पण मात्र जेव्हा जगाचा सर्वे होतो, कोणत्या देशात सगळ्यात जास्त सुंदर महिला आहेत याचा अभ्यास होतो, तेव्हा काही गोष्टी समोर येऊ लागतात. मग त्याच गोष्टी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे स्पष्टपणे पाहायच्या आहेत. नेमकं जगातल्या सर्वात सुंदर महिला कोणत्या देशात राहतात. जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर जगामध्ये अनेक देश आहेत आणि अनेक देशांमध्ये प्रत्येक देशामध्ये आपापल्या संस्कृतीप्रमाणे आपापल्या कल्चरप्रमाणे त्या महिला राहत असतात, वागत असतात आणि त्या ठिकाणी राहत असतात. मग आपल्या देशातील महिला आपल्यांना सुंदर वाटतात, पण मात्र काही लोकांना विदेशातल्या म्हणजे दुसऱ्या देशातल्या महिला मोठ्या प्रमाणात आवडत असतात. म्हणजे घरची बायको सोडून दुसऱ्याचीच बायको मोठ्या प्रमाणात आवडती असं सुद्धा प्रकरणं मोठ्या प्रमाणात घडतात. म्हणून आपण ही माहिती घेऊन आलो की जगातल्या सगळ्यात सुंदर महिला कोणत्या देशात राहतात. एका जागतिक सर्वेक्षणानं एका कंपनीनं एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये त्यांनी सांगितलं की जगातल्या सगळ्यात सुंदर महिला राहतात स्वीडनमध्ये, सगळ्यात सुंदर महिला राहतात असं एका सर्वेक्षणामधून समोर आलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी सुंदरतेची व्याख्या काय सांगितलेली, सुंदरतेची व्याख्या त्यांनी सांगितली आहे की त्या महिलांचे डोळे, डोळ्यांचा रंग, केस, केसांचा रंग, त्यांची त्वचा, त्वचेचा रंग आणि त्यांची संपूर्ण जी बॉडी आहे त्या बॉडीची फिटनेस, त्यांचं वजन, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सुंदरतेची व्याख्या त्यांना सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांचं राहणीमानसुद्धा आलं, त्यांचं संपूर्ण कल्चरलसुद्धा आलं. या संपूर्ण गोष्टीची व्याख्या करून स्वीडनमध्ये सगळ्यात सुंदर महिला राहतात असं या सर्वेमधून समोर आलेलं आहे. मग दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर नंबर लागतो ते म्हणजे पोलंडचा. पोलंडमध्ये सुद्धा सगळ्यात सुंदर महिला राहतात. दुसऱ्या क्रमांकावर पोलंड आहे. तिसऱ्या नंबरवर आहे तो म्हणजे नॉर्वे आणि चौथ्या नंबरवर आहे बेलारूस.
बेलारूसमधील महिलासुद्धा मोठ्या प्रमाणात सुंदर दिसतात. चौथ्या क्रमांकावर आहे तुर्की, पाचव्या क्रमांकावर आहे रशिया आणि सहाव्या क्रमांकावर आहे इस्रायल. या देशांच्या अगोदर एका देशाचा नंबर लागतो आणि तो देश आहे युक्रेन. युक्रेन देशाच्या महिला या जगातल्या सगळ्यात सुंदर महिला आहेत असं या सर्वेच्या माध्यमातून सांगितले. जरी या ठिकाणी स्वीडनचं नाव घेतलं असलं तरी त्या अगोदर युक्रेनच्या महिलांचा नंबर लागतो, कारण की त्या महिला सुंदरतेबरोबरच देशाचे जे संरक्षण करतात, म्हणजे त्या त्या ठिकाणी देशाचं संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात, पुढे असतात आणि त्या एकदम फिट आणि तंदुरुस्तसुद्धा असतात असं या जागतिक सर्वेक्षणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पण मात्र हे जे देश आहेत हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं किंवा इतर देशांना आकर्षित करणाऱ्या जे संस्था आहेत त्यांना या आकर्षित करत असतात, पुरुषांना आकर्षित करतात किंवा त्या इतर देशातल्या लोकांना मोठ्या प्रमाणात आवडत असतात. पण मात्र आपल्या देशात सुद्धा कमतरतेची काही कमी नाही आहे आणि आपल्या देशातल्या काही महिलांनी सुद्धा जागतिक सुंदरतेचं पदक जिंकलेलं आहे. मिस युनिव्हर्स, मिस वर्ल्ड असे किताबसुद्धा भारतीय महिलांनी जिंकलेले आहेत आणि त्या मिस युनिव्हर्स आणि मिस वर्ल्ड यासुद्धा राहिलेल्या आहेत. यामध्ये भारतीय ज्या महिला आहेत, भारतीय चित्रपटसृष्टीमधल्या ज्या हिरोईन्स आहेत यांचीसुद्धा काही नावं आहेत आणि जगामध्ये सगळ्यात सुंदर असल्याचं त्यांनीसुद्धा दाखवून दिलं आहे आणि भारतामध्ये सुद्धा सगळ्यात सुंदर महिला राहतात हे आपल्या या संपूर्ण प्रकरणामधून लक्षात येतं. पण आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण एका कंपनीनं जागतिक लेवलला सर्वे केला आहे, कदाचित ते लोक भारतामध्ये आलेच नसतील आणि त्यांनी भारताचं सौंदर्य पाहिलंच नसेल, म्हणून या यादीमध्ये कुठं आपल्या देशाचं नाव दिसत नाही असं एकंदरीत आपल्याला वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं हा काही सर्वे केला आहे त्या सर्वेच्या माध्यमातून या या देशात एवढ्या महिला सुंदर राहतात असं सांगितलं आहे. या संपूर्ण सर्वेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.